आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Chikhale आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे पहा, आज पण निघालेली आहे मी साडी घालून. हे पहा, अशी तयार होऊन निघाली आहे मी पण. आज पण बिल्डिंगमध्ये 2-3 ठिकाणी हळदी कुंकू आहे, तर हळदी कुंकासाठी निघालेले आहे. घरातलं सगळं आवरलं, स्वयंपाक वगैरे सगळं काही करून आता निघालेले आहे. कसं बाहेर गेलं ना मग थोडासा उशीर लागतोच. हळदी कुंकू गप्पा गोष्टी होतातच, बऱ्याच दिवसातून भेट झालेली असते काही जणींची, त्याच्यामुळे मग उशीर लागतो. मग घरचं आवरलं की कसं निवांत बाहेर थांबता येतं. तर हे पहा, असा आजचा लुक आहे. तर कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता हळदी कुंकाला जाऊया. आज सोसायटीमध्ये ना पूजाताई आणि रुपालीताई या दोघीकडे पण हळदी कुंकू आहे. तर हे पहा, रुपालीताईंनी खूप सुंदर आकर्षक अशी रांगोळी काढलेली आहे, मला तर खूप आवडली. तर पूजाताईंनी पण खूप छान काढलेली आहे. पुढे दाखवते. तर सगळ्याजण जमल्यावर सेल्फी तर होणारच.
कुठं बाहेर येणं होतच नाही ना.
एक मिनिट. भाग खूप वेगळा येतो तुमचा आणि आमचा. आमच्याकडे तर असं मुलांसारखं पण बोलतात ना, मी असं केलं, मी असं केलो, मी जेवलो, हा असं
आम्ही करतोय, जातोय, आलोय. तोय लई असते तोय.
हा ना. ही पहा, पूजाताईंनी खूपच आकर्षक अशी रांगोळी काढलेली आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. तर हे रांगोळी पाहून ना मी अगोदर विचारलं त्यांना किती तास लागले, तर त्या म्हणल्या 2.5 तास लागले. आणि लहान मुलांना पाहत पाहत हे सर्व करणं इतकं सोपं नाही हे मी सांगू शकते. पहा, तर मुलांनी रांगोळी पण पुसलेली आहे पहा थोडीशी. डेकोरेशन रांगोळी काढायला किती तास लागले? हा हा ना, बोरन्हान पण आहे ना, हा ना.
मेकअपला नाही जास्त वेळ लागला,
रांगोळी बघून म्हणून तर विचारते किती तास लागले.
रांगोळीला सगळ्यात जास्त वेळ लागला.
कुठे आहे युगांश?
Thank you.
युगांश, युगांश,
हे बघ मामी आली.
युगांश.
त्याच्या मूड
काय
त्याच्या मूड असला तर नाही तर नाही बसणार.
आहे का नाही ग?
पोरांना येऊन मी चार वेळेस आत बाहेर आत बाहेर केलं. जा आता पोरांनो गेलीत आता.
पोरं
काय ग,
आता 9 वाजले, आता कुठली येतात पोरं.
केवढं तिने सजून ठेवलं होतं.
तू मांडीवर घेऊन बस.
बस ना मग आम्ही घालतो.
पूजाताईंनी खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, सगळी तयारी केलेली होती, पण युगांश बसतच नव्हता. हलव्याचे दागिने पण आणले होते, पण तो घालूच देत नव्हता. मग आजीने कसं तरी त्याला समजावलं, मग मुलं बोलून ना मग बोरन्हान सुरू झालं. मुलांचं कसं असतं, त्यांच्या मनावरचंच असतं, मग त्यांच्या कलावरतीच घ्यावं लागतं. पहा
हा
नाहीत आलेले हळदी कुंकवाला.
कुठे सांगितलंय?
नाही आले, सांगितलंय नाही अजून आलेल्या.
ते ठेवून दे तिकडं.
कोण
पाटील मावशी
कोण नाही वे, मग बोलव की.
आहेत ना, नाही बोलवले मग अशी आता परत आवाज येते. ऐक
आई ग, लागलं का तुला?
लागलं ते.
अयो अयो, काय ग?
पुढे बघ बाबू.
हा हा, बाबू
<laughs> हसला बाई बाबू.
बाबू,
पिल्लू,
थांब की 5 मिनिटं, थांबव ना 5 मिनिटं.
त्याचा पण काढ की कडचा फोटो एक, सगळा अंधारा येतोय ना मग.
लावायला लाईट तो पण पाहिजे.
लाईट ट्यूब ट्यूब असा लागतो.
तू असं बसलेला काढ.
अरे वा
खालची झालीत ना सगळी बऱ्यापैकी.
ती एक राहिली
मला भी तुला खाऊ पाहिजे.
ते ह्यांच्या इथले 2 नंबरच्या इथले.
कोपऱ्यातली आणि त्या आधी यांना सांगितलं मी, आता जाऊन पहिलं तुम्ही सांगा त्यांना.
इकडे बघ.
खाऊ भेटते.
आहा,
वर्षाचा
वा वा, अगं बाया, बाबू का बाबू लय आमचा आहे.
खूप छान छान दिसतोय बाबा, हिरो दिसतोय आज.
आजीमुळे तयार झाला. कोण? आजीमुळे तयार झाला.
नाही उगाच तुला कोण एवढं करत बसणार नाही का? सजावट एवढी केलेली छान आहे. ए मला आता सायकलवर घेऊन जाणार आहे बरं का. येऊ का? सायकलवर नेणार ना मला? हात लावू नको, हात लावू नको.
मांडी घालून बस. ह्याचं काय काम नाही. ते ठेवून
बाबू ओढाओढी नाही करायची.
थांबा. युगांची मम्मी, युगांची मम्मी, एक मिनिट.
हाय ह्याच्यात घेतीये, घ्या करा.
हा
हा घे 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 घे.
ए डोक्यावर नका त्रास देऊ.
अरे खाली पडू द्या.
खाली पडलेलं घ्यायचं असतंय.
अभय खाली पडलेलं घे. अभय, अभय खाली पडलेलं घे. अभय अंगावर, त्याच्यावर अंगावर घे.
हा खाली पडेल ते घ्यायचं.
आता ह्याला ह्याला नाही हात लावायचा, इथे पडलेले घ्यायचे.
खाली खाली. ए,
या की हो तुम्ही पण.
हा, झालं की त्यांच्या.
चला, पुढे पटकन काय काय करायचं?
गुळ हळदी कुंकू असा कार्यक्रम चालू आहे. तर आता आजचा तर कार्यक्रम झालेला आहे. मला पण हळदी कुंकू ठेवायचं आहे. आता रथसप्तमीपर्यंत कधीही ठेवलं तरी चालतं, तर करायचं आहे मला पण. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Chikhale आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.